अल्याड पल्याड हा मूव्ही जो आहे बॉक्स ऑफिसवरती रिलीज झाल्यानंतर खूप सारे कलेक्शन्सच्या रिपोर्ट ज्या आहेत समोर आल्या की सनसनीनुसार किंवा वेगवेगळ्या वेबसाईटनुसार किंवा विकिपीडियामध्येही असं सांगण्यात आलं की या मूवीची कमाई अशी झालेली आहे, ही झालेली आहे, तेवढी झाली, 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी असे कमवलेले आहेत. परंतु मेकर्स जे आहेत, चित्रपटाचे जे प्रोड्युसर्स आहेत किंवा प्लॅनेट मराठी आहे, यावरती चित्रपटाच्या ज्या फिगर्स आहेत वेगळ्याच येत होत्या. जेवढे सांगण्यात येत होते त्यापेक्षा जास्तच कमाई जी आहे या मूवीने केलेली आहे असं सांगण्यात येत होतं. तर या गोष्टीची जर पुष्टी करायला गेलं खरंच कलेक्शन किती आहे व किती नाही तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. बघा काय चान्सेस आहेत व काय नाही. मूवी खूप सारे दिवस रिलीज झाल्यानंतरही सध्या देखील मूवीचा मी 1-2 दिवसापूर्वी चेक केलं होतं तर बुकमाय शोवरती ट्रेंडिंगमध्ये दाखवत होतं 5000पेक्षा जास्त तिकीट मागील 24 तासामध्ये बुक झालेले आहेत असं या मूवीविषयी दाखवत होतं. तिसरा आठवडा चालू आहे, सध्याही ऑडियन्समध्ये एवढा चांगला क्रेज एखाद्या मराठी चित्रपटाबद्दल बघून मला तरी अभिमान झाला बघा. तर अल्याड पल्याड हा मूवी तर खरंच खूप भारी आहे, मी असं म्हणणार नाही. मी स्वतः रिव्ह्यूज बघितले तर तेवढे काही भारी नव्हते, परंतु ठीकठाक रिव्ह्यूज होते की ऑडियन्स जाऊन चित्रपट बघेल, प्रेक्षकांनी चांगला रिस्पॉन्स दिला. मी व्हिडिओज बघितले काही काही लोकांचे तर खूप प्रेक्षकांना हा मूवी आवडला. बरे रिव्ह्यूअर्स काही जरी म्हणले तर शेवटी ऑडियन्सचा हा मूवी आहे. तर आता बघा मूवीचे जर खरंच कलेक्शन सांगायला गेलं तर 10 दिवसामध्ये 3 कोटी 69 लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत असं या चित्रपटाच्या मेकर्सचं कमाई म्हणजे म्हणणं आहे. त्यांनी एक पोस्टर देखील रिलीज केलं होतं कमाईचं आणि हेच सनसनीवरती जर पाहायला गेलं तर आकडे थोडेफार वेगळे होते. 3 कोटीपर्यंत या मूवीची कमाई जी आहे ते दाखवत होतं. आता तेव्हाचे काय आकडे असतील मला माहिती नाही. आणि सध्या आता 3 आठवडे गाठत आहे तर जवळपास 3 कोटी 57 लाख रुपये काहीतरी या मूवीने कमवलेले आहेत असं दाखवत आहे. तर हमखास बघा मला तरी वाटतं की सनसनी असेल ही वेबसाईट जी आहे एक एक्झॅक्टच आकडे देते असं मी म्हणत नाही, थोडेफार कमी जास्त आकडे होतात. मेन म्हणजे की मराठीमध्ये कोणी खरा ट्रेड ॲनालिसिस नसतो, फक्त नसतो की जो खरंच आकडे चेक करेल की एवढे थिएटर्स आहेत, एवढे कलेक्शन होत आहे आणि त्यामुळे एक जवळपास आकडेच फक्त मांडतात. तर त्यामुळं एक पाहायला गेलं ढोबळ मानानं तर चित्रपटाच्या मेकर्सनं जे आकडे दिलेले आहेत मला तरी वाटतं तेच बरोबर असेल, कारण स्वतः कोणी कोणाचं नुकसान करून घेणार नाही बघा की जास्त आकडे दाखवून फक्त मूवी हिट झाला आहे, चांगला आहे एवढं करण्यासाठी. तर मला तरी वाटतं मूवीच्या मेकर्सनी जी 10 दिवसांची कमाई दाखवली होती की 3 कोटी 69 लाख रुपये कमवलेले आहेत तीच बरोबर होती. आणि आता तिसरा आठवडा गाठत आहे तर हा आकडा नक्कीच 4 कोटींच्या पुढे गेलेला असेल किंवा 4.5 कोटीपर्यंतही गेलेला असेल असंच मला वाटतं. नक्कीच मराठी मूवी चांगले कलेक्शन करत आहेत आणि असेच करत राहावं मी एवढंच म्हणेल. या मूवीने 5-6 कोटींची जरी लाईफ टाईममध्ये कमाई केली तरी खूप चांगली गोष्ट आहे. एक खूप हाय बजेटचा तरी हा मूवी काही नाही, त्यामुळे एक नक्कीच हिट मूवी आहे जे ते ठरू शकतो. तर तुम्ही अल्याड पल्याड बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.